करून आपल्याला दिलेला आहे. आता आम्ही अनेक ठिकाणी भागवताला जातो आणि बऱ्याच ठिकाणी असा प्रश्न येतो महिला मंडळाचा की महाराज आम्हाला श्रीमद भागवत वाचायचं आहे, पण आम्हाला संस्कृत भाषेची संहिता नाही, आम्ही कशा प्रकारे भागवताचा आशय प्रगट आश्रय कशा प्रकारे घेऊ शकतो, आम्हाला तर संस्कृत वाचता येत नाही, मग आम्ही काय करायचं? मग आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही एकनाथी भागवत वाचा, शब्दापुढे अर्थ धावे. नाथ महाराजांनी मराठी भागवत तयार केलं आहे, ते एका स्कंदाचंच, पण असं पूर्ण त्याच्यामध्ये ज्ञान आहे महाराज, पूर्ण श्रीमद भागवताचं ज्ञान त्याच्यामध्ये ओतलं आहे नाथ महाराजांनी. नाथ महाराजांनी पूर्णतः ग्रंथ तयार केला आणि माणसाला मोक्ष प्राप्त होईन, सगळं फल प्राप्त होईन असा ग्रंथ तयार केला. पाच अध्याय पैठणला झाले. ग्रंथारंभी प्रतिष्ठानी तीर्थ पंचाध्यायी संपादुनी उत्तर ग्रंथाची करणी आनंदवनी विस्तारली. आनंदवन म्हणजे काशी विश्वेश्वर. त्या काळामध्ये थोडा वाद झाला होता, मराठी भाषेला थोडी किंमत कमी होती आणि संस्कृत भाषेला जास्त होती, म्हणून नाथ महाराजाला काशीच्या पंडितांनी बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्याच्या नंतर तिथं वादविवाद झाला. पण नाथ महाराजांनी साक्षात काशीच्या पंडिताला भगवंताच्या रूपामध्ये दर्शन दिलं. त्या टायमाला काही जण शरण आले. नाथ महाराज दोन वर्षे काशीमध्ये राहिले. नाथ महाराजांनी त्या ठिकाणी राहिलेले सव्वीस अध्याय पूर्ण केले आणि असं पैठणला पाच आणि काशीला सव्वीस, एकतीस अध्यायाचा ग्रंथ नाथ महाराजांनी तयार केला. पण काही माणसाला कसं असतं, ईर्ष्या असते, ते ईर्ष्या करणारे लोक होते, त्यांनी ते नाथ महाराजा पुढचं भागवत घेतलं आणि भागीरथी गंगेमध्ये फेकून दिलं. तर त्यावेळेला असा चमत्कार झाला, ती गंगा स्वयं प्रगट झाली आणि नाथ महाराजाला जशास तसं भागवत तिने परत दिलं. हा आणि हा सगळा प्रकार सर्व लोकांनी पाहिला. आणि त्या टायमाला सांगतात महाराज, काशीतल्या राजानं हत्ती पाठवून भागवताची मिरवणूक हत्तीवरनं झाली. मराठी भाषेमधला पहिला ग्रंथ आहे की ज्याची मिरवणूक उत्तर भारतामध्ये झाली. हा म्हणून म्हणले की वाराणसीत विदुषा मती मान्य झाली, एकादशावरी टीका सुगमार्थ केली. नाथ महाराजांनी हे टीका ग्रंथ केला आणि आता त्या ग्रंथाला जवळपास साडेचारशे वर्ष होऊन गेलेले आहेत. त्याच्या निमित्ताने सप्ताह झाला होता मोठा. महाराज योगीराज गुरुवर्य योगीराज महाराजांनी सप्ताही केला भव्य दिव्य असा. मग ते भागवत जर आपण वाचलं नाथ महाराजांचं तर कल्याण होत आहे. मी भागवताचा इतिहास सांगतो की शुकमुनीने परीक्षितीला सांगितलं, सुतानी शौनकादीला सांगितलं, गोकर्णाने धुंदकारीला सांगितलं आणि नाथ महाराजांनी तुम्हा आम्हाला सांगितलं. उत्तर भारतामध्ये जर तुम्ही गेले तर तिकडं दुसरं काहीच नाही, नुसती भागवत कथा आहे, रामकथा आणि भागवत कथा. तिकडचे मोठमोठे जे भागवताचे वक्ते आहेत, देवकीनंदन ठाकूरजी असतील, अनिरुद्धाचार्य असतील, अखिल भारतीय निंबार्काचार्य पीठाधीश्वर जगद्गुरू श्री श्रीजी महाराज असतील, हे सगळे भागवताचेच बाबा आहेत आणि भागवतच त्या ठिकाणी ते सांगतात. पहा महाराज, भागवत एक श्रेष्ठ असा असणारा ग्रंथ आहे. भागवत श्रवण केलं म्हणजे माणसाला मोक्ष मिळतो. आगा हे साचार मोक्ष कथा, ज्याशी मोक्षाची अवस्था, तीही पावो देऊनी मनाचे माथारे घावे सर्वथा.